तर नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघत असणार नाही, काल रात्री आम्ही शूट केलेलो होतो, तर माका त्या टायमिंगला इंट्रो करता येलो नाही, त्यामुळे मी आता इंट्रो करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि त्यापरत आज सकाळी आम्ही माशांका असेच फेरफटका मारून गेलो, त्या टायमिंगला थोडेसे मासे गावले, ते तुमका दाखवले व्हिडिओ. तर व्हिडिओ बघा. चला बाय बाय.
खाली गेलो.
मित्रांनो, आता आपण इथं असो मकरंद दादा माझ्यासोबत आणि पप्पा पण आहेत. तर पुढे मी तुमका दाखवेन कशा पद्धतीने आम्ही मासेमारी करतो. काटेरी अरे
पाणी हा का
आता आपण दुसऱ्या जागेवर जातो, त्या जागेवर काय आम्ही गेलो नाही पुढे, पाण्याचा आवाज येत नव्हतो म्हणून आता पुढच्या जागेवर जातो. आता पप्पा ते बघत असते आणि दादा येतात मकरंद दादा गाडी घेऊन. तर आता मी पुढच्याकडे जुन्या ब्राह्मणाकडे जातो, ह्याकडे आमचं नवीन ब्राह्मण हा. चला गावत नाही रे,
मेला हे दाखवा. कोण आहे तर
घे बघ बघ. तर इकडे एका पाटात आमका गावले ते आम्ही बघतो. हा
काठी दे पवन.
थांबा थांबा देतो. मित्रांनो, आता आम्ही चाललो हे बघतच ते एवढे गावलेच माका मासे, ते पागरान सगळे आम्ही धरलं, पप्पाने असंच मकरंद दादा. तर तुमका दाखवतो मी पुढे कशा पद्धतीत धरतो ते. आणि इकडे लोक पण आहेत, काय काय दिसतात बॅटरी तुमका खाली पण असतले, अंधारात ना काय दिसत नाही तेवढासा. अचानक आमचा प्लॅन झालो आणि आम्ही निघालो, जेवलो. आणि आता वाजलेत 12, 12 वाजले तरी माणसं साधारण नाही तर काय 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 वेळ खूप असतात माणसं इकडे.
डायरेक्ट वर खेळतो ना, डायरेक्ट वर खेळतो. आता खालना वर खेळ.
बघूया तरी का दाखवते मी थोड्या वेळात मासे किती पकडले होते. होय, पाणी नाही तेवढासा, म्हणजे पाऊस पडलो जास्त सकाळपासून पण ते दुसऱ्या पाटात इलं. बघूया काय हा काय काय चालले.
तुला काय वाटतं?
12 वाजले.
12 वाजले तर आम्ही आहे इकडे तलावातच आहो. खाली तलावाचा तोंडाकडे आम्ही आता त्या तोंडाकडे अजून नाही जायला खाली हो. पाणी लय गेला खाली या. धरा काहीतरी गावला व्हिडिओ धर, मोबाईल धर. दाखव. हे बघा. आणि दाखवते मी पुढे अशा पद्धती काय
बॅटरी गेली.
गेली बॅटरी गेली.
शी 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 शी. आई जाऊला.
काटा मासे करतो.
हा
काटा मासे करतो.
पुढे करा
पाणी नाही ना तिकडे खाली. तेवढे वर नाही ना, तेवढे दोन ठिकाणी होते ते.
हा आणि बघूया हत का वरती बघा.
असे पाच तोंडावर गेले असे.
हा हे बघा आई यावा हे मळी या लवकर यावा.
आणि येत नाही.
हे बघा हे बघा हे बघा
ह्या गेली होती तो दांडावळे गेली वर.
हे बघा
थांब. नाही गेली वर गेली.
फाटकी आहे ना ती. दिसत नाही.
लाकडू
मधले मासो
लाकडू भरला एका लावला होता ना पहिलेच ये.
आम्ही हत दाखवते थांबा.
काय करतो सगळे व्हाळात घालते.
काढतोय बाहेर.
तो बघा, आम्ही जास्त वेळ नाही, आम्ही आता चिल्लेलो. आता 11 वाजता एका तासात एवढे उडवलं. हे बघतास ते शेंगटे आहेत आणि दांडाळे आहेत. आणि ह्यो एक फक्त मळी हा. फोटो येत नाही एवढे असत. आणि आता झालं, आता मी घरात जातो. तर चला जाऊया आता घरात. हे बघतास ते एवढे आहेत. आणि असंच खूप लोक हे बघतास ते सगळे लाईटी आहेत. पूर्ण पावसाचं वातावरणामध्ये मध्ये पाऊस इलो. आता परत आम्ही येणार असो 2-3 दिवसान मासे काढू. चला
हे घे हातात तुझ्या बॅटरी भिजव.
थांबा. मी थांबू हा. मित्रांनो पाऊस इलो मरणाचो आणि आता बहुतेक गाडीवर गेलो आणि आता आम्ही पण चाललो घराक. जास्त नाही, अर्धो एक तास थांबलो, दीड एक तास थांबलो. त्यात त्या मासे थोडेसे गावले हे बघतास ते. आणि आता आम्ही चाललो घरात. पाऊस लागता मरणाचो. आवाज येत नसत काय माहीत नाही, पण <clears throat> पाणी पण खूप इला बघतास ता. अकडे दिसत नाही तुमका. सकाळी मी जमल्यास तर येईन. अकडे क्यू असा या साईडला दाखवते बघा. आकडे आकडे त्या किंवाचो व्हिडिओ मी करूचो बघतोय बघता काय. आता चला घरात जाऊन गावतोय. मित्रांनो हे बघ तसे एकच कुर्ली असते हे बघा. कुठे गेली रे ती? बाहेर ये बघू. हे बघा एकच कुर्ली हा. तर एवढेच गावलो आमका. बघतास मासे. चला नो आम्ही गेलो पण आमका काय थोडेसे गावले ना. तर दादा नानी लय मदत केल्यान, कुर्ली विरली धरल्यान. तुमका एक कुर्ली घरल्यान ती दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नको. आणि दादा काय सांगशील? आणि पुढच्या वेळी पण आम्ही एक नवीन व्हिडिओ करणार असो माशाबद्दल.
आणखी 2 दिवसांत भरपूर मासे आणतलो आम्ही.
हा तर तो पण व्हिडिओ बघा. तर चला आता वाजले असं किती रे?
1 वाजलो.
एक वाजलो आता.
चला बाय बाय.
Bye bye. मी रात्री बघलास आम्ही वरी माशांका गेलो सपाटात, पण थंय रात्री आमका जास्त काय गावले नाही. आणि आम्ही हय असेच खाली असे फेरफटका मारू गेलो तेव्हा हे बघतात ते एवढे गावले आहेत बघा. सोहम असा आहे आणि श्रेयस असा, त्यांच्यासोबत गेलो तेव्हा गावले. व्हिडिओ करता येलो नाही कारण की कॅमेरा बॅटरी कमी होती, चार्जिंग कमी होती. तेवढे गावले आहेत बघा, मॉब झाले. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून विसरू नको. चला बाय बाय.